जय श्री स्वामी समर्थ. आपण आलो आहे महाराजांच्या समाधी मठात. स्वामींचे परमभक्त चोळप्पा महाराज यांचे घर म्हणजेच हीच स्वामी समर्थ महाराजांची समाधी. इथे महाराजांनी जवळपास एकवीस वर्ष वास्तव्य केले आहे. त्यानंतर महाराजांनी इथे समाधी घेतली. समाधी घेण्यापूर्वी स्वामी समर्थ महाराजांनी चोळप्पा महाराजांच्या वाड्याबाहेर ओम आम्रकोटेश्वर या शिवलिंगाच्या मंदिरात खंडोबा, म्हाळसा या देवींची स्थापना केली. इथे एक मयुरेश्वर उजव्या सोंडेचा गणपतीची स्थापना केली. नंतर महाराजांनी इथे समाधी घेतली. असे म्हणतात याखाली तळघर आहे, त्या तळघराखाली देखील अजूनही स्वामींचा देह आहे. akkalkotमध्ये स्वामींचे वास्तव्य असताना गावातील वटवृक्ष मंदिराजवळ वटवृक्षाखाली स्वामी दुपारचे बसायचे. सायंकाळी स्वामींचा मुक्काम चोळप्पा महाराजांच्या वाड्यात असायचा. म्हणजे हे हाच तो चोळप्पांचा वाडा, तिथे महाराज सायंकाळची येऊन बसायचे. आताही नित्यनेमाने सर्व सकाळ, दुपार, संध्याकाळची पूजा नित्यनेमाने या मंदिरात होत असते. आता ते पाचवे वंशज म्हणजे चोळप्पांचे पाच पाचवे वंशज हे नित्यनेमाने महाराजांची सेवा करत आहे. आपण जर कधी akkalkotला गेला तर वटवृक्षानंतर या समाधी मंदिरात नक्की भेट द्या. जय श्री स्वामी.